माझ्या सासऱ्यांनी आणि माझी जे नंदेचा नवरा आहे संजय शिवाजी सानप यांनी, शिवाजी सानप आणि योगिता संजय सानप ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कैलास महाराजांकडे जा. आता मला त्या एरियामधलं काहीच माहीत नव्हतं. कैलास महाराज म्हणजे मला वाटलं कोणीतरी पंडित आहे जे आम्हाला देवाचं काही असेल तर सांगतील, मग ते पूजा वगैरे केली तर आमच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो बरा होईल. तर जेव्हा मी कैलास महाराजांकडे गेले, मला आणि माझ्या हसबंडला त्यांच्याकडे नेण्यात आलं, माझ्या सासऱ्यांनी घेऊन गेले यांच्या सांगण्यावरून, शिवाजी सानप यांच्या सांगण्यावरून. तेव्हा कैलास महाराज म्हटले की तुमच्या दोघांमध्ये मी असं करेन की तुम्ही एकमेकांचं तोंड बघितलं नाही पाहिजे आणि तुला तर मी पॅरालिसिस करणार आहे. तर मी म्हटलं आमच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, आमच्यामध्ये अनबन होते, भांडण होते, म्हणून माझे सासरे म्हणले की आपण जाऊ तिथं, मग आपण बघू काहीतरी चांगलं. तर त्यांनी मला जेव्हा असं बोलले तेव्हा ते म्हणले की तुझे सासरे माझ्याकडे फोटो घेऊन आलते तुमच्या दोघांचा, की ह्यांच्यामध्ये असं करा की ह्यांनी एकमेकांचे तोंड बघितले नाही पाहिजे आणि मुलीला काहीतरी असा आजार झाला पाहिजे की जेणेकरून आम्हाला तिला घटस्फोट देता येईल किंवा आम्हाला घटस्फोट मिळेल म्हणून, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी करा म्हणून. तर माझ्यावरती अघोरी उपाय किंवा ब्लॅक मॅजिक करण्याचा सुद्धा त्या लोकांनी खूप प्रयत्न केला. माझी मध्ये तब्येत खराब पण झाली होती थोडीशी, पण आता मी थोडंसं चांगलं फील करते आहे. पण ह्या लोकांनी माझ्यावर अघोरी प्रयोगसुद्धा केलेले आहेत आणि माझ्यावर आत्ता पण करतायत. मी जेव्हा जेव्हा गावाकडे जाते तेव्हा तेव्हा मी तुम्हाला दाखवू पण शकते, माझ्याकडं फोटो प्रूफ आहे ज्याच्यामध्ये गेटवरती लिंबू मिरची लिंबू बांधलेलं असतं किंवा कधी माझ्या रस्त्यामध्ये लिंब टाकलेले असतात. मी येण्याच्या आधी गेटमध्ये दोन साईडला दोन पूल असतात आणि त्याच्यामध्ये सेंटरला लिंबू बांधलेला असतं. अशा प्रकारे अघोरी प्रयोग माझे दीर श्रीराम महादेव घुगे आणि आशा महादेव घुगे, माझे सासरे महादेव नारायण घुगे आणि माझी नंदा जी आहे योगिता संजय सानप ही सरपंच आहे पानेगावची आणि जी पानेगावची सरपंच.